मनोज जरांगे पाटील यांच्या मातोश्री गावी असा झाला जल्लोष साजरा. लेकरं बाळं टाकून 7 महिन्यापासून घराचा उंबरठा शिवला नाही. जरांगे यांच्या मातोश्री भावूक. संघर्षाला यश मिळालं याचं समाधान. यश मिळाल्याचा आनंद झाला. बालपणापासून खूप संघर्ष केला, आज डोळ्यात पाणी येते. लेकरं बाळं टाकून 7 महिन्यापासून घराचा उंबरठा शिवला नाही. खूप संघर्ष केला, आज यश मिळालं म्हणून समाधान वाटते, अशी प्रतिक्रिया मनोज जरांगे यांच्या मातोश्री यांनी दिली आहे. बीडच्या मातोरी गावात गावकऱ्यांसोबत जरांगे कुटुंबियांनी आनंद उत्सव साजरा केला. यावेळी त्यांच्या आईने ही प्रतिक्रिया दिली आहे. काय आहे जरांगे पाटील यांच्या आईची प्रतिक्रिया, ऐकूया त्यांच्या शब्दात.
कळलं का तुम्हाला?
हा, कळलं आम्हाला.
हा.
मराठा आरक्षणाचं यश यश मिळालं. हा.
आनंद झाला?
आनंद झाला.
किती मोठा संघर्ष केला होता तुमच्या मुलाने?
नाही, 40 वर्ष.
काय आठवणी काय सांगाल त्यांच्या?
त्यांच्या आठवणी, त्यांनी झेंडे रवले, आणखीन झाडाला, आवताला, नांगराला, लिंबाला.
लहानपणीपासून गळ्यात रुमाल घालून.
हा, लहानपणीपासून जसं तिसरीला गेले का शाळामध्ये 15 ऑगस्ट बघितलं का त्यांच्या ते डोक्यात बसलं आणि ते तसेच झेंडे खुशीत राहिले.
कसं वाटतंय आज?
आज आनंद वाटतो. आसरू येत, कशाने येते असू की ते पहिला पहिल त्यांनी उपोषण केलं सागरच्या पुलाच्या खालून गंगामध्ये, पाण्यामध्ये, पावसामध्ये. त्याचा मग आसू येते ना. पहिलं वनात झाल्याला लेकरं बाळ सारे टाकून दिले. आज 7 महिने उपोषणाला झालेत ना, त्यांनी उमऱ्याला असा पाय लावला नाही, लेकराकडे बघितलं नाही, जेवणाकडे बघितलं नाही, जेवणाची कदर केली नाही. ते जेवले सुद्धा नाही तर भरपूर.
आनंद केला साजरा.
आणि साऱ्या जगाला त्यांनी त्यांनी महाराष्ट्राचं पुण्य केलं, सारं सारं आरक्षण घेतलं.
समाधानी आहेत का आज?
आज समाधानी आहेत.